नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आहेत मुरलीधरजी मोहोळ, जे या शहराचे भाजपच्या काळातले पहिले स्टँडिंग कमिटी चेअरमन होते. त्यांच्या काळात या प्रकल्पाचा DPR सुरुवात झाला आणि तेच शहराचे महापौर असताना या प्रकल्पाचं भूमिपूजन नरेंद्रभाई modi यांच्या हस्ते झालं. आता नरेंद्रभाईंचा एवढा मोठा डोळा या पुण्यावर असताना या पुण्याचं वाटोळं झाल्याशिवाय निश्चित राहणार नाही. कारण आज त्याच्या संदर्भात फार काय कल्पना येणार नाही, पण मागची 2-3 वर्ष आपल्याकडे पुण्यात पाऊस कमी पडलेला आहे. पण पुढच्या काही वर्षामध्ये ज्यावेळेस मोठा पाऊस येईल त्यावेळेस मात्र खडकवासला, कोथरूड, शिवाजीनगर, कसबा आणि वडगाव शेरी या मतदारसंघांना त्याची फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे. mahavikas aghadi तथा इंडिया फ्रंटचे लोकप्रिय उमेदवार रवींद्रजी धंगेकर यांच्या प्रचारार्थ आयोजित आजच्या या सभेप्रसंगी उपस्थित असणारे मंचावरचे सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या 13 मेला Pune शहर लोकसभेची निवडणूक संपन्न होणार आहे. त्याच दिवशी शिरूर लोकसभा, मावळ लोकसभा अशा तिन्ही लोकसभेचं मतदान होणार आहे. आजपासून बरोबर चौथ्या दिवशी बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान संपन्न होणार आहे. या शहरामध्ये 8 विधानसभा मतदारसंघ येतात. 6 रवी भाऊंच्या मतदारसंघात, हडपसर शिरूर लोकसभा मतदारसंघ, तर खडकवासला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहे. पण शहर Pune आहे म्हणून पुण्याच्या सुसंस्कृत मतदारांनी नेमकं कुणाला मतदान करायचं हे आवाहन करण्याचं काम तुम्ही आम्ही मागचे कित्येक दिवस करतोय. अजून ते आव्हान संपलेलं नाही. येणाऱ्या 10 दिवसामध्ये म्हणजे बारामतीचे 4 दिवस आणि शिरूर, मावळ आणि Pune शहराचे बरोबर 10 दिवस तुम्हाला आम्हाला पुणेकरांबद्दल जास्तीत जास्त जावं लागेल, या गोष्टी सांगाव्या लागतील. हे आज तुम्हाला बरेच वक्ते सांगून जाणार आहेत. सोशल प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतायत, पण तरी सुद्धा काही मुद्दे तसेच राहून जातात, ही वस्तुस्थिती आहे. आज पुण्याचं मतदान होत असताना तुम्ही सगळे जे काही पुणेकर बसलेला आहात त्याच्या एक्झॅक्टली मागच्या बाजूला आपली पुण्याची नदी आहे. जगातलं हे एकमेव उदाहरण आहे की या ठिकाणी या Pune शहरामध्ये नदी सुधारचा प्रकल्प चालू आहे. या नदी सुधार प्रकल्पाच्या बाबतीत मागची 4-5 वर्ष सातत्याने आंदोलनं झाली. आमच्या नेत्या वंदनाताई चव्हाण असतील आणि शहरातले वेगवेगळे NGOचे प्रमुख असतील, यांनी या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. कुठल्या नागरिकाला वाटत नाही, कुठल्या नेत्याला वाटत नाही की आपलं शहर स्वच्छ असावं, आपली नदी स्वच्छ असावी. पण या ठिकाणी नदी स्वच्छ होत नाहीये, तर त्या ठिकाणी नदीच्या कडेला सुशोभीकरणाचं कामकाज चालू आहे. आम्ही तेही मान्य केलं असतं, पण आधी नदी स्वच्छ करण्याचं जे काही टार्गेट आहे ते पूर्ण करायचं होतं. पण दुर्दैवाने हे जगातलं एकमेव उदाहरण आहे की नदी स्वच्छ न करता नदी पात्र छोटं करत या ठिकाणी नदी सुधार प्रकल्प राबवला जातोय रिव्हर फ्रंट नावाने. होय, पुणेकरांना आज त्याच्या संदर्भात फार काय कल्पना येणार नाही, पण मागची 2-3 वर्ष आपल्याकडे पुण्यात पाऊस कमी पडलेला आहे. पण पुढच्या काही वर्षामध्ये जास्त मोठा पाऊस येईल त्यावेळेस मात्र खडकवासला, कोथरूड, शिवाजीनगर, कसबा आणि वडगाव शेरी या मतदारसंघांना त्याची फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे. त्याचं कारण आहे की नदी स्वच्छता झाली नाहीच, पण रिव्हर फ्रंटच्या प्रकल्पामुळे तुमच्या आमच्या घरांमध्ये पाणी नक्की जाणार आहे. आणि हे सगळं होत असताना राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार झोप काढण्याचं कामकाज करतंय. त्याचं कारण असं आहे की या Pune शहरातल्या भाजपच्या काही नेत्यांना पैसे मिळावेत म्हणून टेंडर फ्लोट करण्यात आलं. आज पुण्यावर तुमच्या आमच्यावर तब्बल 16,500 कोटीचं कर्ज ठेवलं जात आहे. आणि हे कर्ज देणारे कोण आहेत तर भाजपचे उमेदवार आहेत. म्हणजे योगायोग बघा कसा आहे की या पुण्याची नदी स्वच्छ होत नाहीये, नदी छोटी होतीये, उद्या त्याची किंमत पुणेकरांना मोजावी लागणार आहे. आणि धंगेकरजींच्या समोर उमेदवार आहेत मुरलीधरजी मोहोळ, जे या शहराचे भाजपच्या काळातले पहिले स्टँडिंग कमिटी चेअरमन होते. त्यांच्या काळात या प्रकल्पाचा DPR सुरुवात झाला आणि तेच शहराचे महापौर असताना या प्रकल्पाचं भूमिपूजन नरेंद्रभाई modi यांच्या हस्ते झालं. आता नरेंद्रभाईंचा एवढा मोठा डोळा या पुण्यावर असताना या पुण्याचं वाटोळं झाल्याशिवाय निश्चित राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला जर हे Pune सुरक्षित ठेवायचं असेल तर रवी भाऊच्या पाठीशी उभं राहावं लागेल. ज्यांनी हे शहर उद्ध्वस्त करण्याचं कामकाज केलं, ज्यांनी हे शहर अडचणीत आणण्याचं कामकाज केलं, त्यांना तुम्हाला आम्हाला थांबावं लागणार आहे. हे 16,500 कोटीचं कर्ज फेडायला पुढचे किमान 10 ते 12 वर्ष जाणार लागतील. आमच्या वंदनाताई असतील, आमच्या अंकुशरावजी काकडे असतील, ही सगळी माझी कमलताई असतील, दीप्तीताई असतील, आम्ही सगळे महापौर म्हणून या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. आमच्या बजेटची ताकद आम्हाला माहिती की महानगरपालिकेची ताकद काय, आणि त्याच्यामुळे एवढं मोठं कर्ज हे वेगवेगळ्या स्कीमला या भाजपवाल्यांनी तुमच्या आमच्यावर करून ठेवलं का, तर पुणेकरांनी 8च्या 8 आमदार त्यांचे दिले, खासदार त्यांचा दिला, 100 नगरसेवक त्यांचे दिले, आणि या 100च्या कौरव सेनेनी तुमचं आमचं वाटोळ करण्याचं कामकाज केलेलं आहे. आणि म्हणून 13 तारखेला रवी भाऊंच्या पाठीशी तुम्ही उभं राहायचंय आणि 7 तारखेला सुप्रियाताईंच्या पाठीशी उभं राहायचंय, ही विनंती या निमित्ताने मी करतो. बोलण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही आम्ही सामान्य नागरिकांना, सामान्य पुणेकरांना हे सांगत नाहीयेत की बाबा 1947 साली या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्यास पहिले पंतप्रधान होते जवाहरलालजी नेहरू. पंडितजींच्या काळामध्ये गॅस सिलेंडर तयार होत नव्हता, गॅस सिलेंडर आपल्याला इम्पोर्ट करायला लागायचा. या देशामध्ये 55 साली बर्मा ऑइल कंपनीनी तुम्हाला आम्हाला गॅस सिलेंडर पुरवायला सुरुवात केली. 47 साली गॅस सिलेंडरची किंमत होती 2 रुपये. 2 रुपयाचा गॅस सिलेंडर डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्याकडे येस्तवर 410 रुपयाला झाला. म्हणजे 15 ऑगस्ट 1947 साल 2 रुपये आणि 24 मे 2014 त्या साली सिलेंडरची किंमत होती 410 रुपये. 2 रुपयाचा गॅस सिलेंडर 410 रुपये करायला काँग्रेसने पंडित जवाहरलाल नेहरूंपासून मनमोहन सिंग साहेबांनी 68 वर्ष घेतली आणि 410 रुपयाचा गॅस सिलेंडर आजचे दिनवाल्यांनी फक्त 8 वर्षामध्ये 1200 रुपयाला आणून ठेवला. आणि हे आपण पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या नागरिकांना सांगण्यास कमी पडतोय की या ठिकाणी काँग्रेस आणि काँग्रेस विचाराची मंडळी चांगलं कामकाज करू शकतात, पण दुर्दैव आहे की तुम्ही आम्ही हे मुद्दे मांडत नाही आणि सामान्य नागरिक या ठिकाणी तो विसरून जातोय की 10 वर्षापूर्वी 410 रुपये सिलेंडर होता. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना कसं काय जमत होतं 410 रुपये सिलेंडर द्यायला? पण त्या आता याच नरेंद्रभाई मोदींच्या काळात हा सिलेंडर 1100, 1150, 1200 रुपये होऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सांगाव्या लागतील. आज पेट्रोलच्या विषय असेल किंवा बाकीच्या गोष्टी बऱ्याच अवघड प्रश्न आहेत, पण दोन गोष्टी ज्या मागच्या 15 दिवस खूप चर्चेत आहेत त्या मला तुम्हाला निश्चित सांगायच्या आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या राज्याला आपल्या आयुष्यातली 67 वर्ष दिली. 17व्या वर्षी समाजकारणाला सुरुवात केल्यानंतर आज 84 वर्षी सुद्धा ते तुम्हाला आम्हाला लाजवेल अशा प्रकारचं कामकाज करतायत. narendramodi मागच्या आठवड्यामध्ये रेसकोर्सवर येऊन गेले आणि त्यांनी पवार साहेबांना भटकती आत्मा हा शब्द सांगितला. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक नक्की वाटतं, आम्ही आमच्या आईबाबांचा सन्मान राखतो. ज्यांचे आईबाप जिवंत असताना एखाद्या समोरच्यांनी त्या ठिकाणी आपल्या आईबापाला जर भटकती आत्मा म्हणली तर त्या ठिकाणी गचंडी धरायला सुद्धा आपण कमी करणार नाही. पण जे नरेंद्र मोदींबरोबर गेले त्यांनी किमान राजीनामा तरी तोंडावर फेकायचा होता, आपला पाठिंबा तरी काढून घ्यायचा होता. पण या ठिकाणी लाचारी, मजबुरी इतकी वाईट आहे की आपल्या आई बापाला आणि बाकीच्यांना भटकती आत्मा म्हणताना लोक गप्प असतात. हे तुमचं आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून ज्यांनी तुमच्या आमच्या वडीलधाऱ्यांना जिवंत असताना भटकती आत्मा शब्द वापरलाय त्यांना त्यांची जागा आणि लायकी दाखवून देण्याचं कामकाज हे तुम्ही आम्ही करायचं आहे. आज काँग्रेसला मंगळसूत्राच्या नावाने या ठिकाणी चिडवलं जात आहे. ज्यांनी लाईफ टाईम मंगळसूत्राची किंमतच ठेवली नाही आणि मंगळसूत्रवाल्यांना बरोबर ठेवताच आलं नाही, ते काँग्रेसला मंगळसूत्र चोर म्हणतात. मी आठवण करून देऊ इच्छितो त्यांना, 1962 साली या देशावर चीनचं आक्रमण झाल्यानंतर स्वर्गीय इंदिराजी गांधीजींनी आपल्या स्वतःच्या घरातले सगळे दागिने हे देशाला समर्पित केले आणि सांगितलं की युद्धाला पैसे कमी पडतायत. मग या ठिकाणी देशाला युद्ध करण्याकरता स्वतःच्या घरचं सोनं देणारी काँग्रेसची मंडळी, काँग्रेसची नेते मंडळी. आणि त्याच काळामध्ये या देशातील भाजपची जुनी जनसंघाची काही नेते मंडळी होती, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही कारण की ते स्वर्गीय आहेत. ती मंडळी नेपाळला सोनं घेऊन जाताना पकडली गेली का, तर त्यांचं सोनं या ठिकाणी देश जप्त करल. ही सुद्धा वस्तुस्थिती आपण पुणेकरांसमोर, या महाराष्ट्रातल्या देशातल्या नागरिकांसमोर ठेवण्यामध्ये कमी पडलो, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आहेत तुमच्या आमच्या जीवनामध्ये खूप या ठिकाणी चुकीचे बदल झालेले आहेत. पुण्यामध्ये बदल झालेत. पुण्याच्या एकूणच पर्यावरणाशी खेळण्याचं कामकाज हे भाजपवाले करतायत, भाजपचे उमेदवार करतायत. narendramodi जर सोनियाजी गांधी यांना कुठेतरी जर्सी काय बोलत असतील तर तुम्हाला आम्हाला राग येणार का नाही? पवार साहेबांना भटकती आत्मा बोलणार असेल तर तुम्हाला आम्हाला राग येणार का नाही? जर ते त्यांना त्या ठिकाणी 50 कोटीची विधवा अशा प्रकारची भाषा वापरणार असतील तर तुमचा आमचा या ठिकाणी डोक्यातला जो का संयम आहे तो संपणार का नाही? या सगळ्या गोष्टीचा निकाल आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला आणि 13 तारखेला लावायचा आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही पुण्याची, महाराष्ट्राची आणि या देशाची अस्मिता जिवंत ठेवण्याकरता इंडिया फ्रंटचे या जिल्ह्यातले, या शहरातले चारही उमेदवार निवडून आणण्याकरता अहोरात्र कष्ट करूयात. हीच खऱ्या अर्थाने या सगळ्या नव्या महाराष्ट्राच्या, नव्या देशाच्या एकूण जडणघडणी करता खूप मोठी ताकद ठरेल, एवढीच अपेक्षा होता खात्री बाळगून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय mahavikas aghadi.
अरे modi की तो हवा थी, राहुल की गांधी है.
माझी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.